आपल्या आधी भगवंतांनी जेवावं या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. नैवेद्य दाखवताना काही हस्तमुद्रा महत्त्वाच्या आहेत, त्याबद्दल वेदवाणी प्रकाशित शास्त्र असे सांगते. या पुस्तकामध्ये नैवेद्यविधीचे छान वर्णन दिलेले आहे. त्यानुसार नैवेद्य आपण ताटामध्ये वाढतो, त्यानंतर नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवावे. स्वामी समर्थ महाराज किंवा इष्टदेवता किंवा ज्याही देवांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे तो कशा प्रकारे दाखवावा ते आता आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम देवासमोर अनामिका आणि मध्यमाने भरीव चौकोन काढून घ्यावा. त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवावे. ताटामध्ये सर्व बनवलेले पदार्थ ठेवावे. स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा इतर देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी दररोज पंचपक्वान्न बनवावे असं नाही. तुम्ही रोज जे बनवता ते दाखवावं ला ते दाखवलं तरी चालतं. सणाच्या दिवशी जे गोडधोड पंचपक्वान्न बनवलेले असतात ते दाखवावे. आपण गोड आणि तिखट असे पदार्थ बनवत असतो, तर अशा वेळी गोड पदार्थ ताटाच्या डाव्या बाजूला आणि तिखट पदार्थ ताटाच्या उजव्या बाजूला ठेवावे. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळस ही असतेच, म्हणून प्रत्येक पदार्थावर एक एक तुळशीचे पान ठेवावे. त्यानंतर उजव्या हातावरती एक तुळशीपत्र घेऊन त्यावरती पळीभर पाणी घ्यावं आणि हे ताटाच्या कडेने तीन वेळेस फिरवावं. प्रत्येक वेळी पाणी फिरवताना गायत्री मंत्र म्हणावा. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. तीनदा पाणी फिरवून झाल्यानंतर हात ताटासमोर ठेवून ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील पाणी आणि तुळशीपत्र स्वामींच्या पायाशी किंवा तुम्ही ज्या देवतेला नैवेद्य दाखवणार आहात त्यांच्या पायाशी अर्पण करावे. अर्पण करताना श्री स्वामी समर्थ चरणात नमस्तू किंवा तुम्ही ज्या देवतेला हा नैवेद्य अर्पण करणार आहात त्या देवता त्या देवतेच्या चरणात नमस्तू असं म्हणावं. हे सर्व झाल्यावरती देवाने नैवेद्याचा स्वीकार करावा अशी देवाकडे प्रार्थना करावी. हे देवते यथाशक्तीनुसार बनवलेलं भोजन आपण ग्रहण करावे आणि संतुष्ट होऊन आशीर्वाद द्यावा अशी मनोभावे प्रार्थना करावी. ज्या देवतेला आपण नैवेद्य दाखवतो त्या देवतेची शक्ती त्या नैवेद्यामध्ये आकृष्ट होते. नंतर तो नैवेद्य आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावा, ती शक्ती प्रसाद ग्रहण करणाऱ्याला भेटते. नैवेद्य दाखवताना ग्रास मुद्रा दाखवाव्यात, म्हणजे बोटांच्या काही मुद्रा कराव्यात. त्या कशा कराव्यात मी तुम्हाला या ठिकाणी इमेजेस दाखवत आहे, त्याप्रमाणे तुम्हाला अंदाज येईलच. नंबर एक, प्राण मुद्रा. यामध्ये कनिष्ठका, मध्यमा, अंगुष्ठ ही तीन बोटे जोडावीत. कनिष्ठका म्हणजे करंगळी, मध्यमा म्हणजे मधलं बोट, अंगुष्ठा म्हणजे अंगुठा.
दुसरं, अपान मुद्रा, अनामिका, तर्जनी, अंगुष्ठ ही बोटे जोडावीत. तीन, व्यान मुद्रा, मध्यमा, तर्जनी, अंगुष्ठ ही तीन बोटे जोडावीत. चार, उदान मुद्रा, कनिष्ठिका, अनामिका, अंगुष्ठ ही तीन बोटे जोडावीत. समान मुद्रा, त्याच्यामध्ये पाचही बोटे तुम्हाला जोडायचे आहेत. तर अशा प्रकारे मुद्रा तुम्ही करू शकता. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. शबरीसारखा प्रत्येक घास आपण जर भरवला ना तर देव नक्कीच खातील. आपण प्रेमाने देवाला जे काही अर्पण करतो ते देव स्वीकारतात, यात शंकाच नाही. पण तरीही देवाच्या आवडीचा नैवेद्य देवाला दाखवायचा असेल तर कोणत्या देवाला काय आवडतं ते आपण पाहूया. भगवान शिवशंकरांच्या नैवेद्यामध्ये पंचामृत नक्की असावं. दूध, दही, साखर, शुद्ध गाईचे तूप, मध हे मिश्रण म्हणजे पंचामृत. देवी भगवतीला नैवेद्य दाखवायचा असेल तर खीर असावी. यानुसार प्रत्येक देवीची वेगळी आवड असते बरं का. म्हणजे जसे की देवी रेणुका मातेला तांबूल आवश्यक दाखवला जातो. तुमच्याही कुलदेवीला असा एखादा नैवेद्य आवडत असेल तर तो विशिष्ट नैवेद्य नक्की बनवावा. गणपती बाप्पांचं तर सर्वांना माहितीच आहे. बाप्पांना मोदक खूप प्रिय आहे, त्याचबरोबर लाडूही आवडतात. आणि अगदीच मोदकही नाही लाडूही नाही तर अशा वेळी तुम्ही गूळ खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवू शकता, तेही बाप्पा आवडीने खातात. आता बजरंगबलीचं जर बोलायचं झालं तर बजरंगबलींना बुंदी खूप आवडते, त्यामुळे तुम्ही बुंदीचा नैवेद्य दाखवू शकता. भगवान श्रीकृष्णांना सर्व गोड पदार्थ चालतात, पण गोपाळकालेचा नैवेद्य असेल तर श्रीकृष्ण जास्त प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे प्रत्येक देवाच्या आवडीनिवडी वेगळ्या वेगळ्या आहेत. तुम्ही ज्या देवाला मानत असाल किंवा ज्या देवाची मनापासून तुम्ही पूजा करत असाल त्या त्या देवाला तुम्ही प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवू शकता. देवांना आपण जे नैवेद्य दाखवतो ते बनवताना स्वच्छता ठेवावी, पवित्रता राखावी. घरातील गृहिणींनी स्नान करून किचन स्वच्छ करून मगच तो नैवेद्य त्या ठिकाणी बनवावा. कारण देव जरी भावाचा भुकेला असला आणि आपण जे देवाला दाखवू ते सगळं स्वीकारत असला तरीही आपलं कर्तव्य आहे आपण उत्तमातलं उत्तम देवाला द्यावं. थोडक्यात काय तर पदार्थ कुठलाही असो त्यात आपली प्रेमभावना समर्पण असायलाच हवं. देव काय हो भावाचा भुकेला आहे, आपला भाव पाहूनच देवाचं पोट भरतं. देवाला नैवेद्य का दाखवावा आणि त्याचे काय महत्त्व आहे हे आता आपण पाहूयात.
नंबर एक, देवपूजेच्या अनेक उपचारांच्या माध्यमातून आपण देवता तत्व त्या ठिकाणी आणतो आणि देवता तत्व त्या ठिकाणी आकृष्ट होतात आणि त्याचा फायदा पूजकाला होत असतो. नंबर दोन, नैवेद्याचं पण असंच असतं. आपण ज्या देवतेला नैवेद्य दाखवतो त्या देवतेची शक्ती त्या नैवेद्यामध्ये येते आणि ती शक्ती प्रसाद म्हणून ग्रहण केल्यास पूजकाला मिळते. नंबर तीन, म्हणून देवांना नैवेद्य दाखवावा. जर एखाद्या दिवशी जेवण बनवणं शक्यच नसेल तर दूध, साखर किंवा गूळ खोबरं किंवा दही भात किंवा फक्त साखर नैवेद्य म्हणून दाखवावा आणि नंतर तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.